फक्त एका मंत्र्यांच्या दबावाखाली अशा प्रकारचे FIR register करत असेल तर ते पोलिसिंग नाही आहे, तर नेत्यांची गुलामी सारखी झालेली आहे. माझ्या विरोधात अनेक पोलीस स्टेशन्समध्ये तक्रार देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तक्रार देण्याचा अधिकार कोणालाही आहे, पण पोलिसांनी शहानिशा न करता माझ्या विरोधात जे FIR register केलेली आहे, मला असं वाटतं की या शहरातून पोलिसांचा अंतिम संस्कार झालेला आहे. कारण जेव्हा पोलीस आपली ड्युटी ना बजावताना फक्त एका मंत्र्यांच्या दबावाखाली अशा प्रकारचे FIR register करत असेल तर ते पोलिसिंग नाही आहे, तर नेत्यांची गुलामी सारखी झालेली आहे. मी याच्या विरोधात हायकोर्टात जाणार आणि पोलीस कमिशनर सोबत जे जे पोलीस स्टेशननी माझ्या विरोधात FIR register केलेले आहे त्यांना हायकोर्टामध्ये मी नेणार आणि हायकोर्टाला समजावून सांगणार की कोणत्या आधारावर त्यांनी FIR.